तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचा ट्रेनमधनं स्वागत असा. सिंधुदुर्ग स्टेशनला असं आता कुडाळमध्ये मी बसलो आहे आणि आजचा आपला प्रवास असा कुडाळ टू अहमदाबाद. हप्पा नूडल्स, आपला हप्पा नूडल्स ना, हाप्पा ट्रेनने जातो आहे मी आता अहमदाबादला मयुरीक सोडूक माहेराक. तर चला बघू कसो प्रवास होता. थांबल्या ह्याच्यासाठी क्रॉसिंग का फ्रॉसिंग असता ना, त्याच्यासाठी थांबल्या. त्याच्याबरोबर मी पण थांबलोय. सकाळी आज एक टाटा बाय बाय करून आम्ही निघालो. 12:30ची ट्रेन होती, आता 1 वाजलो. कुठं चालले?
तुझ्या सासरवाडी.
तुझ्या घरात.
माझ्या माहेरी. कसे काढायचे 17-18 तास?
मला वाटलं तिकडे राहणार ते दिवस.
तुला तिकडे कसं आला? तुला माझ्या चेहऱ्यावरून वाटत नाही मी किती खुश आहे. तुला काय?
तुला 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 नाही वाटत माझ्या चेहऱ्याकडे बघून टेन्शन आहे?
म्हणजे?
मला येईपर्यंत टेन्शन आहे. मग कधी येतोय असं झालंय. पाऊस पडतोय. हा, मासे पकडायचे आहेत.
ह्याला ना माशाचीच लाईन जास्त तर माशाचे व्हिडिओ असतात ना, सगळ्यांना माहिती आहे मासे किती नुसता मासे मासे मासे. मेरा बघ मासे.
खात नाही ना म्हणून पकडतो. चला, चालू झाली ट्रेन आता. कसला भारी वातावरण आहे बघा, पाऊस चालू असा. आणि माझे थोडेसे कायले होता, माका मुंबई आपला गुजरातला जावचा लागता म्हणून, कारण अचानक मासे बिशे चढान गेले तर. आणि तिकडे हे बघा, इकडे बघा पाऊस पडता आणि तिकडे मरणाचा हिंबार असा आहे ना, मरणाचा
नाही.
लई. ए, आपली कणकवली.
आणि आम्ही कुडाळला जाऊन बसलो.
जिते जिते मध्ये पोचलो. जिते जिते कसला झाला बघा मस्त ना, लाल लाल भडक. जिते मध्ये कोणच नाही जिते.
तर मंडळींनो, आपलं आता जेवण इलेलं असा. भावाशी पनवेलमध्ये राहता, तर पनवेलमध्ये आपलं जेवण कायम येतं. जर अहमदाबादला जायचं असा, धावत धावत दिलं, दमाक झाला आता. धन्यवाद.
चल.
जरी धन्यवाद सांगितले तरी पैसे पाठवायचे. जेवण बा जेवण, भाकरी वा केदी ते. तिकडे डोळ्यात उडवशी कोणत्या तरी. वा, मस्त बाबल्या. हे राईस आहे. चला, जेवतो आम्ही.
चला, बाय.
अहमदाबाद. काय? मला नाही माहिती.
हा?
मला त्याच्या नादात नको.
का? कशाला? कोण आलं? तो कोण आहे?
बाबा, माझ्याकडे नको बाबा.
कशाला घाबरतो?
तुझा राग माझ्यावर काढेल.
चल चल आतमध्ये.
तर मंडळींनो, आम्ही सकाळी 4-4:30 वाजता घरात पोचलो. त्यानंतर थोडंसं आराम केलं, चहा नाश्ता करून झाली. त्याच्यानंतर आता परत झोपलेलं आहे दुपारी, कारण रात्री थोडीशी झोप नाही भेटत होती. तर अजून मयुरी झोपला. आता मी आणि निशान म्हणजे मयुरीचो भाव आम्ही चाललो स्टेडियमला. मॅचचे तिकीट भेटतात का बघूसाठी. चला, दाखवतो स्टेडियम. झालं तुझं? गावात मस्त पाऊस पडता आणि इकडे मरणाची गरमी चालू आहे. जर इकडे मिरच्या मिरच्या सुकत घातल्या नाही कोणी तर डायरेक्ट करपान जातले मिरचे.
हे बघा, नरेंद्र मोदी स्टेडियम आणि उद्या इकडे मॅच असा. त्या मॅचच्या तिकिटीसाठी आम्ही इलो. मागच्या वेळी एकदा आतमध्येच गेलेलो आहे, तेव्हा काय नव्हता, बंद होता स्टेडियम. पण आतमध्ये एंट्री घेऊन आम्ही आतमध्ये गेलेलो. इकडे तिकीट काढूचे असतात, तर तिकीट आज आपण काढणार उद्याच्या मॅचचे. काय संबंध नसताना आपले मुंबई इंडियन्स तरी पण. हे बघा, हे एवढंसं कागद असा 1000 रुपये आणि इकडे उन्हात बसवतले. <laughs> सांग ना, हे आमचा एरिया आहे, सांग ना तुझ्या एरिया काय?
हा आमचा एरिया आहे आणि हे बाहेर ना आता मस्त मार्केट आहे. आपण एकदा मार्केटला फिरायला येऊया. हा सगळा मोठा मार्केट आहे. इथून ते इथपर्यंत हा सगळा मोठा मार्केट आहे. चला.
कपडेच कपडे, कपडेच कपडे.
हा, सगळीकडे असे लारीवर पण असे कपडे असतात. कपड्याचे खूप आहे, पण असे वेस्टर्न वगैरे नाही. इथे पण लाल परी आहे. एकदम घराच्या बाहेरच आहे. आपण एक दिवस येऊया असे चालत, हा ना. हे बघ.
मला चड्डी घ्यायची.
<laughs> हे व्लॉग मध्ये बोलायचं होतं. अरे, आपण कुठे फिरलो व्हिडिओ मध्ये? मागून जायचं होतं. ठीक आहे, चल इथून जा. आणि माझं घर हे बघ, इथून एकदम शेवटला आमचं घर आहे. ते आता व्हिडिओ मध्ये लई फास्ट फास्ट दिसलं असेल. चला, बाय बाय.
चला बाय.
चला बाय.
तर मंडळींनो, आज आम्ही इलो आणि आज मयुरीच्या मम्मीचो वाढदिवस असा.
पहिला दिवस आहे. ते आहे, त्याच्यासाठी मी
त्याच्यासाठी आम्ही केक घेऊसाठी इलो.
हा.
तर केक कापतलो आणि त्याच्यानंतर पुढचं प्लॅनिंग आपल्याला काय माहिती नाही, आपण इकडे नवीन असो.
बाहेर हॉटेलमध्ये जेवायला.
ओके.
आमच्या इथे म्हणजे आमच्या इथे म्हणजे आमच्या घरी कधी पण कोणाचा बड्डे असतो ना, की आम्ही हॉटेलमध्ये जेवायला जातो. सगळ्यांचा बड्डे आहे. मग काय करणार ना, शेवटी आम्ही, मी, भाऊ.
हावरे आहेत तुम्ही म्हणजे.
त्याला हावरे बोलतात का? उगाच काय पण.
चल.
चल हा.
नाही राहत.
हा, ही नाही राहत होती.
याच्यात खुर्च्यावर पण.
जाऊ दे, चल, नाही लावूया, नको लावूया.
अशी ठेवता तरी खुर्च्यावर.
त्याला लाव मयुरी.
ते ना पटकन वितळेल तर हे होते.
त्याला लाव काय ते.
आणि खाली खुर्च्यावर.
थांब. मी पटकन हे करते.
क्रेझी ए.
क्रेझीचा पण आम्ही बर्थडे केलेला आहे ना आम्ही, म्हणजे मी नव्हती.
ते नाही.
व्हिडिओ चालू करू आधी चालू नाही करू करू शकतो.
मालव ना.
कर, पुढून कर. कसं ते?
हे बघ, यांनी
अरे तो AC.
हवा लागते. एसीची हवा लागते.
तू राहू दे ना, पण कशाला खाली दिवा.
हा.
थांब, 2 मिनिटं थांब, एकदा करून बघते.
हे बघ, हे बघ.
अरे काय नाही, ते खालती आलं की हे कर.
अरे यार.
काय करू?
चल, चल, काढून टाका ते.
राहू दे असं.
दिवा घेऊ, आरती ओवाळू.
चाकू घे आता, ठेव.
तू व्हिडिओ व्हिडिओ बनवू नका आमचे.
का?
सगळे एक एक कोण कापते?
व्हिडिओ.
एक कापलं.
नाहीतर काय.
खाली फोटो काढ.
आता बोलले फोटो चांगले नाही आहेत म्हणून.
आता सांगते, फोटोच काढ.
The Bluetooth device is ready to pair.
बाबू, बस खाली, बस खाली बस.
क्रेझी बघतोय.
क्रेझी बा आमच्या आई.
होणार नाही चालू.
का?
मॅच.
ते ए, फोटो काढला. तू काढला?
म्हणजे का?
का हे तर काय?
चला, हे म्हणा काय ता.
काय म्हणतात?
To you, happy birthday to you,
Happy birthday to 59.
Happy.
काय पण किती वर्ष?
59 ना.
किती वर्ष झाली?
लिहायला पाहिजे.
पण तो.
हा? किती? 52 के 53 आहे. 53 वर्षाची म्हातारी झाली. हे बघ बघ.
हा, सगळे चॉकलेट वालेच होता. हा बोलला हा घे.
बघू.
हे हा फोटो काढला त्याच्यातून तसाच कर. हे घे, तिथे बघ.
ले बस, ये.
ही माझी मम्मी, ते पप्पा केक खवडून गेले ते, आणि हा भाऊ.
भाऊचा जुळवा.
कोण?
जुळवा आणि त्याचा मित्र.
आणि हा दीपेश.
आणि हा माझा क्रेझी.
बोला.
हे काय आहे?
बिस्किट आहे.
थांब थांब.
आणि मी स्वतः
क्रेझीचे केस लागले का? थांब, उडवू नको.
तोंड उघड.
मी स्वतः चॅनलचे मालक.
काय?
चॅनलचे मालक.
युट्यूबचे.
बस. तुमका बरोबर काय? नको ना.
नको, आम्ही खातलो बरोबर.
आता तुम्ही घ्या.
ए दीपेश.
दीपेश घे.
लय लय तर आहे.
दे मला मी
दीपेशला दे बरोबर.
खोकला झाला.
मम्मीला.
मग गरम करून दे त्याला.
पडेल.
Happy birthday.
Yes.
ते खायला ते का कोणी खाल्लं नाही? ठेवलंय ते.
दाखव रे मॅच.
22
22 मे.
पाऊस.